हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आहे नवरात्री आणि नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर बघा, खूप दिवसापासून आहे ना आपले व्हिडिओ येत नव्हते, तर आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. म्हणजे गुड मॉर्निंग पण नाही म्हणता येणार, 12 वाजलेले आता, गुड आफ्टरनून झालेलं आहे. तर पाऊस तर एवढा भयानक चालू होता ना काल, तर भरपूर पाऊस झालेला आहे आणि खूप ठिकाणी नुकसानी झालेलं आहे बरं का. तर सर्व शेतकऱ्यांचे असं म्हणणं आहे की ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे, पण आता सरकार काय करतं त्याच्यावर अवलंबून राहील. आणि भरपूर ठिकाणी असं नुकसान पण झालेलं आहे. काही काहींचे पूर्ण म्हणजे जेवढे कांदे लावलेले होते ना, तर ते कांदे पण पूर्णपणे वाहून गेलेले आहे. आणि उडीद मूग जो आहे ना, तर त्याचं पण भरपूर मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे उडदाचं आणि मुंगाचं. तर इकडे बघा, आपला हा वाल आहे आणि जोपर्यंत बांधायचं काम चालू होतं ना, तर तेव्हाच व्हिडिओ टाकलेला होता मी, तसं काही व्हिडिओ टाकलेला नव्हता वालाचा. आणि तिकडं आहे आपला उडीद. तर पंजाबराव डख हवामान खात्याच्या अंदाजानुसार आहे ना, तर भरपूर पाऊस सांगितलेला आहे आणि आज आहे पहिलीच माळ, तर पहिल्याच माळीला असा एवढा पाऊस सुरू झालेला आहे, कदाचित खूप पाऊस येऊ शकतो. आणि उडदा मुंगाचं जे काही नुकसान आहे ना, तर त्या नुकसानीला पण म्हणजे असं सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की नुकसान भरपाई दिली पाहिजे, पीक विमा दिला पाहिजे. पण बघू आता सरकार किती पीक विमा देते, कारण ज्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे ना, म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000 रुपये इतकी रक्कम दिली पाहिजे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. पण कसं असं शेतकरी कामाने वर्षभर थांब, तर सरासरी हेक्टरी 4 ते 5 हजारापर्यंत मदत दिली जाणार आहे. तर त्याच्यामध्ये भरपूर जिल्हे असे पात्र झालेले आहे. आपलं संभाजीनगर असेल, जे काही बीड, परभणी, हिंगोली, तर याच्यामध्ये भरपूर नुकसान झालेलं आहे आणि आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये पण झालेलं आहे. तर बघू आता सरासरी किती देते, काही सांगता येत नाही, कारण कसं असतं सरकारी कामाने वर्षभर थांब. तर पहिलेच पीक विमा दिलेला नाही बरं का, हे 22, 23 आणि 24, 25, तर सलग चौथं वर्ष चालू आहे पीक विम्याचं, तर आतापर्यंत अजून ह्या पीक विमा दिलेला नाही आहे. तर बघू आता 2025चा, तर भरपूर नुकसान झालेलं आहे आणि काही काही लोकांच्या तर जमिनी पण पूर्ण खरडून गेलेल्या आहे. तर किती पीक विमा भेटतो काही सांगता येत नाही, पण असं वाटतंय की हेक्टरी 5-6 हजारापर्यंत किरकोळ रक्कम दिली जाईल. आणि ज्यांचं खूप नुकसान झालेलं आहे ना, तर त्या पण लोकांची अशी अपेक्षा आहे की जास्त मदत भेटली पाहिजे. पण बघू आता फुल फुलाची पाकळी काहीतरी शेतकऱ्यांकडून मिळेलच. तर आज आहे पहिली माळ आणि आजचा जो कलर आहे तो पांढरा कलर आहे. तर पुन्हा एकदा ही नवरात्र सर्वांना सुखा समाधानची आणि भरभराटीची जावो. 9 दिवस सर्वांच्या इच्छा अपेक्षा जे काही त्या पूर्ण हो. तर चला, थोडाच व्हिडिओ आहे आजचा, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.